इंग्लंडमध्ये वाल्मिक कराडचा फोटो. इंग्लंडमध्ये होळीत वाल्मिक कराडसह इतर आरोपींचे फोटो जाळले. भारतीय महिला आणि चिमुकल्यांकडून निषेध व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि बीड येथील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचा सर्वत्र जाहीर निषेध केला जातो आहे. केवळ बीड जिल्ह्यातच नाही तर राज्यभरात संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी मागणीसाठी आंदोलन सुद्धा केलं गेलंय. बीडच्या खासदारांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा लोकसभेपर्यंत पोहोचवला. आता या प्रकरणाची दाहकता जगाच्या कानाकोपऱ्यात देखील पोहोचल्याची पाहायला मिळते आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यासह विविध आंदोलनं झाल्यानंतर आता थेट इंग्लंडमध्ये एका भारतीय महिला नागरिकानं देशमुख प्रकरणातील आरोपींचे फोटो जाळत होळी साजरी केल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे या महिलेसोबत तिच्या दोन चिमुकल्या मुली देखील आहेत आणि देशमुख हत्येचा निषेध व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी महिलेनं संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी मागणी करत walmik karad आणि walmik karad गँगचे जे काय फोटो आहेत तर ते होळीमध्ये जाळून टाकल्याचं पाहायला मिळतंय. महिलेनं व्हिडिओ सुद्धा जारी करत म्हटलं आहे, आज मी संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या नराधमांची होळी करणार आहे. या नराधमांनी संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचे फोटो समोर आले. माणुसकीला काळीमा फासणारे हे कृत्य आहे. या टोळीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या होळीत दहन सुद्धा करतो. आज माझ्या मुलांना देखील या घटनेबाबत वाईट वाटत आहे. सरकारनं देखील या नराधमांना कठोर शिक्षा करावी अशी आमची मागणी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. इथून पुढे असा कुठलाही माणूस जन्माला येऊ नये अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करेल असं देखील मत या भारतीय परंतु इंग्लंडमध्ये राहत असलेल्या महिलेनं केल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला विचार करायचा झाला तर या संदर्भातला एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार असल्याचं पाहायला मिळत आहे. बीडमधील मसाजोगचे सरपंच यांच्या हत्याकांडामधला एक आरोपी अजूनही पोलिसांच्या जाळ्यात गवसला नाही. कृष्णा आंधळे अजूनही फरार असल्याचं पाहायला मिळतंय. आता दोन चार दिवसापूर्वी पाठीमागं त्याला नाशिक परिसरात पाहिल्याचं खरं तर चर्चांना उधाण आलं, मात्र तो अजूनही पोलिसांच्या गळाला सापडला नाही. या गुन्ह्यातील कृष्णा आंधळे हा महत्त्वाचा आरोपी असल्याचं बोललं जात, मात्र दिवसभराच्या शोध मोहिमेनंतर नाशिक पोलिसांनी हा दावा फेटाळला आहे. तो कृष्णा आंधळे नाही असं ते स्पष्ट म्हणाले. तर कृष्णा आंधळेला पकडण्यात पोलिसांना नेमकं यश कधी मिळणार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यासाठी मंडळी आपल्या लोकप्रिय चॅनल ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.